श्री स्वामी समर्थ श्री Gurustavan stotra. या स्तोत्राची रचना श्री स्वामी समर्थांचे प्रिय शिष्य श्री आनंदनाथ महाराज यांनी केली आहे. स्वामी भक्तांच्या जीवनातील दुःख, कष्ट, विघ्न, संकट बघून आनंदनाथ महाराजांना कळवळा आला आणि मग या स्वामी भक्तांसाठी, आपल्या शिष्यांसाठी त्यांनी स्वामी समर्थांचे स्तवन मांडले, त्यांना प्रार्थना केली. तर हे स्तवन म्हणजे श्री Gurustavan stotra. या स्तोत्राच्या नित्यपठणाने जीवनातील दुःख, कष्ट, विघ्न, आधीव्याधी दूर होण्यास मदत होते. जो स्वामी भक्त प्रयत्नशील आहे, जो सन्मार्गाने जीवन व्यतीत करतो, स्वामीरायांचे स्मरणपूर्वक कर्म करतो, तर अशा स्वामी भक्तांच्या जीवनात येणारे जे संकट असतात, जे दुःख असतात, तर या स्तोत्राच्या नित्य पठणाने ते सर्व संकट दूर होण्याचं सामर्थ्य त्या स्वामी भक्ताला प्राप्त होतं. स्वामी महाराज त्या प्रिय भक्ताच्या, त्या सत्शील भक्ताच्या पाठीशी उभे राहतात. या स्तोत्राच्या नित्य 11 वेळा पठणाने असाध्य गोष्टही साध्य होते. असाध्य व्याधीतनं स्वामी भक्ताची मुक्तता होते. प्रयत्न करूनही जर आपल्या प्रयत्नांना यश मिळत नसेल तर त्या विघ्नांचंही निराकरण होतं. तर असे हे दिव्य स्तोत्र प्रत्येक स्वामी भक्तांनी आपल्या नित्य पठणात ठेवायला पाहिजेत. हे स्तोत्र स्वामी समर्थांच्या परंपरेतील थोर सत्पुरुष श्री बाळकृष्ण महाराज सुरतकर, जे मुंबईमध्ये होते, ते आपल्या शिष्यांना, स्वामी भक्तांना नित्य पठणासाठी देत असत. पुण्यातील धनकवडी निवासी योगीराज सद्गुरू शंकर महाराज यांना हे स्तोत्र मुखोद्गत होते आणि हे स्तोत्र त्यांनी आपले प्रिय शिष्य पेंटर काका, सोलापूरच्या पेंटर काकांना नित्य म्हणायला सांगितले होते. तर आपणही या दिव्य स्तोत्राचे वाचन करा, पठन करा, श्रवण करा आणि याचा अनुभव घ्या. जो याचे नित्य पठन श्रवण करतो त्याच्या मागे प्रत्यक्ष भगवान अक्कलकोट स्वामी महाराज उभे राहतात, त्याला पाठबळ देतात आणि त्या भक्तालाही स्वामीरायांच्या अस्तित्वाची प्रचिती येते. तर असे हे गुरुस्तवन स्तोत्र आता आपण ऐकूयात.
श्री स्वामी समर्थ. अथ श्री गुरुस्तव. ओम नमोजी श्री गुरुनाथा, भक्तवत्सल समर्था, तव पदी ठेवुनी माथा, स्तवितो ताता तुझ लागी. तू नित्य निरंजन, तुझ म्हणती निर्गुण, तूच जगाचे कारण, अहंभावे प्रगटलासी. तुझी स्तुती करावया शक्ती नसे हरिहर ब्रह्मया, परी अघटित तुझी माया, जी संशय भया निवारित. मूळ मुळीचा आकारू, तुझ म्हणती श्रीगुरु, सच्चित शक्तीचा धारू, पूर्णाधारू ओंकारासी. ऐसा तू देवाधिदेव, हे विश्व तुझेची लाघव, इच्छेचे वैभव मूळ ब्रह्मी नटविले. ऐसा तू बा अपरंपार.
या अनंत ब्रह्माचा आधारू, चराचरीचा आकारू, पूर्णाधारू म्हणविले. ऐसा तुझ प्रती स्तवावया अल्प माझी मती, तू जाणसी हे चित्ती विश्वव्यापक म्हणवुनी. तरी देवा मती दान देणे तुजची कारण, जरी करणे समाधान, तरी दातृत्वपूर्ण ब्रीद बोलिले. आहाजी निर्गुणा विश्वव्यापक सगुणा, सत्य निराकार निरंजना, भक्ता कारणे प्रगटलासी. रूप पाहता मनोहर, मूर्ती केवळ दिगंबर, कोटी मदन तेज निर्धार, ज्याच्या स्वरूपी नटले. कर्णकुंडलाकृती, वदन पाहता सुहास्यमूर्ती, भ्रुकुटी पाहता मन वेधती भक्त भाविकांचे. भोवयाचा आकारू, जेथे भुले धनुर्धरू, ऐसे रूप निर्धारू, नाही नाही जगत्रयी. सरळ दंड जाणू प्रमाण, अजाणू बाहू कर जाण, जो भक्ता वरद पूर्ण, ज्याचे स्मरणे भवनाश. ऐसा तू परात्परू, परमहंस स्वरूप सद्गुरु, मज दावुनी ब्रह्मचराचरू, बोलविला आधारू जगतासी. ऐशा तुझ स्तवुनी मौन्य पावले सहस्त्रफणी, वेदश्वान होऊनी सदा द्वारी तिष्ठती. तेथे मी लढीवाळ, खरे जाणिजे तुझे बाळ, म्हणवुनी पूर्वी माझी आळ, माय कणवाळू म्हणविसी. मी अन्यायी नानापरी, कर्मे केली दुर्विचारी, ती क्षमा करुणी निर्धारी, मजतारी गुरुराया. मनाचिया वारे, जे उठवी पापांचे फवारे, तेणे भ्रमे भ्रमलो बारे, चुकवी फेरे भवाचे. कायिक वाचिक मानसिक, सर्व पापे झाली जी अनेक, ती क्षमा करुणी देख, मजतारी गुरुराया. माता उदरी तुम्ही तारिले, ते विस्मरण जीवासी पडिले, हे क्षमा करुणी वहिले, मजतारी गुरुराया. परोपकार विस्मरण, पापे केली अघटित कर्म, अहंभाव क्रोधा लागुण, सदाची गृही ठेवियले. हे क्षमा करुणी दातारा, मज तारावे लेकरा, तुझवीण आसरा, नाही नाही जगत्रयी. मज न घडे नेमधर्म, न घडे उपासना कर्म, नाही अंतरी प्रेम, परी ब्रीदा कारण तारणे. नाम तुझे पाही, कदा वृथा गेले नाही, ऐसी देती ग्वाही संत सज्जन पुराणे. मागे बहुत तारिले, हे त्वाही अनुभविले, मज का अव्हेरिले, निष्ठुर केले मन किंनिमित्त. तू विश्वाकारू विश्वाधारू, त्वाची रचिले चराचरू, तूची बीज आधारू, व्यापक निर्धारू जगत्त्रयी. चार देहांच्या सूक्ष्मी, तूची झुलविशी निजलगामी, हे ठेवणी कारणी अहंभाव तोडावया. जन्म मरणाच्या व्यापारी, जे भ्रमुनी पडले माया भरारी, ते सोडविशी जरी निज नामे करुणिया. ऐसा तू अनादी आधारू, तुज म्हणती वेदगुरु, परी हे व्यापुनी अंतरू, स्थिरचरी व्यापिले. भावभक्ती चोखट, करणे नेणे बिकट, नाम तुझे सुभट, तोडी घाट भवाचा. हे जाणुनी अंतरी, पिंड ब्रह्मांड शोधिले जरी, तरी सूक्ष्मीच्या आधारी, व्यापक निर्धारी तूची एक. म्हणोनी मौन्यगती, तुझ निजानंदी स्तविती, जरी बोलविसी वाचा शक्ती, तरी हाती तुझ्या दयाळा. म्हणोनी स्तवने स्तवनी, तुझ सांगणे एकजनी, वश व्हावे भक्ती लागुनी, अवतार करणी जाणोनिया. अहंभाव तुटोणी गेला, प्रेमभाव प्रगटला, देव तेथेची राहिला, अनुभवशुद्धी खेळवी. यज्ञकोटी करू जाता, जे फळ नये हाता, ते प्रेमभावे स्तविता, हरिते व्यथा भवाची. म्हणोनी सांगणे खूण, हा स्तव नित्य प्रेमे जाण, जो वाचील अनुप्रमाण, 11 वेळा निर्धारे. शुचिस्मित करुणी चित्ता, जो जपे प्रेम भरिता, पूर्वी तयाच्या मनोरथा, सत्य सत्य त्रिवाचा. हे लघुस्तव स्तवन, तारक जगाच्या कारण, भक्तिभावे पूर्ण, चुके चुके भवफेरा. जो हा स्तव करील पठन, त्या घरी आनंद प्रगटेल जाण, देवोनी भक्ता वरदान, तारक त्रिभुवनी करील. हा स्तव नित्य वाचा, भाव धरुणी जीवाचा, फेरा चुकवा 84चा, गर्भवास पुन्हा नाही. हे जगा हितकारी, चुकवी चुकवी भ्रमफेरी, मृगजळ दाऊनी संसारी, मग तारी जीवाते.
ही आनंदनाथांची वाणी, जगत्तारक निशाणी, स्मरता भूलवी निरंजनी, योगी ध्यानी डुलविले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.